गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर सकाळपासून काय ब्लॉग घेणं झालं नाही. आत्ता वाजले दुपारच्या दोन, कारण सकाळी सगळेजण लेट उठले, कारण रात्री सगळेजण लेट झोपले आणि आवरायला सगळ्यांना उशीर लागला आणि सगळेजण आवरून आता आपापल्या घरी निघालेले आहेत. तर इकडे बघा, काल सगळं घर गच्च बस भरलं होतं, पण आज रिकामं होणार आहे या. तर आज कोण कोण जाणार आहे मी तुम्हाला सांगतो. हे आहे तानाजीचे पप्पा, तर पप्पा पण जाणार डायरेक्ट हैदराबादला. आणि ही कुठे गेली मावशी? ही आहे तानाजीची मम्मी, ही पण मावशी पण जाणार आहे. ही आहे तानाजीची बहीण, ती बहीण पण जाणार आहे. आणि ह्या तानाजीच्या सासूबाई ते पण जाणार आहे. जाणार ना तुम्ही का राहणार आहे? नाही का? अच्छा, काल मला बोलले उद्या जाणार म्हणून म्हटलं. बरं ठीक आहे, आज राहणार आहे त्या. आणि ही आहे अं, ज्योतीची बहीण, म्हणजे हा सॉरी, हे बहिणीसारखी दिसते, सॉरी हा, मुलगी. या या ना, एक एक असं जवळजवळ या ना यार, तुम्ही जवळजवळ या. तर ही आहे ज्योतीची बहीण, म्हणजे तानाजीची सख्खी, अरे यार बहीण, ज्योतीची मुलगी, सॉरी मुलगी, ज्योतीची मुलगी, तानाजीची सख्खी भाची, माझी मावस भाची. तर बघा अं, मायलेकी कशा दिसतात, सेम सेम. आणि ही आहे आमचं पिलो पूजा. तर आज पण आम्ही रात्री निघणार आहे, आम्ही पण थांबणार नाही. काय काय झालं आमचं पिलो? काय ग पिकू, आंघोळ नाही केली का पिकूने आज? हा हा, बाराशे दिसते.
सगळ्यात आंघोळ पहिल्यांदा केली.
अरे वा, thank you.
चला काकी खाली जाऊन बसली, वाढू झालं.
Okay, very good. तर चला, आज आता आम्हाला जेवण करून फिरायला जायचंय. ह्यांना स्टेशनला सोडलं की आम्ही फिरायला जाणार आहे. इथंच कुठं तरी बघूया, गार्डन पार्क किंवा जुहू बीच वगैरे वगैरे, आणि रात्रीचं निघणार आहे. तर चला, आजचा ब्लॉग कंप्लीट करा, शेवटपर्यंत बघा. आणि आता सगळं आवरावरी करतोय, गाडीत नेऊन टाकतोय, कारण संध्याकाळी आलं फिरून की लगेच अं, निघायला बरं. तर पिऊ पण रेडी झाली. पिऊ हाय कर कॅमेराला, पिऊ हा हाय. हे कृष्णा कॅमेराला हाय कर बाबू पटके ना, हाय. आणि चपला तुझ्या बापाने घरात नेल ते कर, चल बाहेर. काय तू बावळ बावळ तसलं काय करतोय? हा हो हो, कसं धार पडतंय. हा, तुला लय हसू आलं का? चला चला खाली. दोन दिवस गाडी इथं लावली तर कशी हालत झाली हे बघा, गाडीवर कोणी काय काय लिहिले. तर चला, आज गाडी स्वच्छ करूया, आपल्याला जायचंय बाहेर. पिकू पण रेडी झाली. पिकू हॅलो, हाय हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर. ए दादा, दादा.
कृष्णाला खवळते. आता काय खरं नाही कृष्णाच्या गाड्या.
काय ते?
फायनली मित्रांनो, आम्ही गाडीमध्ये कसं कसं सगळेजण ऍडजस्ट झालोय आणि निघालोय. बघा गाड्या बोळखंडीत नाही एवढ्या. आणि गाड्यामध्ये बघा कोण कोण बसले सगळेजण, किती जण बसलेत अजून बघा, एवढे जण असे.
मामा एकदा म्हणा
काय का काय
बोळतली हा.
काय बोळखंडात काय म्हणून हे बोळखंडाच आहे बार तरी आता तर गर्दी कमी आहे बाबा. पाच वाजता बघायला पाहिजे, पाच वाजता इथं. फायनली आम्ही या ठिकाणी आलोय नमो ग्रँड सेंट्रल पार्क ठाणे. तर गाडी इथं आपण पार्क केली आहे ना, आता बघूया आता पार्क कसलं इथं आतमध्ये काय काय आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. चला इकडे आता आम्ही तिकीट काढलंय. आतमध्ये इंटर करताच बघा आम्हाला मस्तपैकी असे झाडं वगैरे दिसलेले इथं, शहरी जंगल. Wow, what a nice place यार. Good good good, very good. Wow, किती मस्त आहे या. कृष्णा इकडे ताना, अरे काय भारी लोकेशन, मस्त यार.
मस्त आहे ना?
जंगल जंगलामध्ये आल्याचा फील झाला मला यार. मस्त असंच पाहिजे होतं. चला पूजा चल, पूजा चल, चला एक रील्स बनवू आपण इकडे लगेच फटकेन. वाव, काय मस्त झाड आहे यार ताना, तुझ्यासारखंच लांबलचक.
वरती प्ले झोन आहे, अलाउड नाही.
आम्ही जस्ट एंट्री केली सो आम्हाला इकडे बघा असं वडाच्या पारंब्यावरती, झाडावर, खोडावरती असं बघा प्ले ग्रुप साठी बनवलेलं काहीतरी आहे. पायऱ्या, घसरगुंडी, खूप छान पद्धतीचं इथं. आम्ही जस्ट एंट्री केले, आपल्याला तर अजून आतमध्ये जायचंय, भरपूर काही गोष्टी तिकडं. इथं बघू शकता स्पोर्ट आहे, प्ले झोन आहे, गार्डन, पार्किंग, बरंच काय. तर चला जाऊया. हे बघा कसले गाडी आहे इकडे. इकडे वॉश बेसिन आहे, सॉरी वॉश बेसिनच आहे, ड्राय वेस्ट आहे, वेस्ट सॉरी मला वॉश बेसिनच वाटलं. आणि इकडे चेस पण आहे. तर आता आपण चेस पाशी आहे ना फोटो पण काढणार आहोत. हा चेस बघा किती मोठा चेस आहे. इकडे पाणी प्यायची खूप उत्तम सोय आहे बघा इथं. ए इकडे कृष्णा इकडे. सो चला इकडे आता आपण प्ले झोनला पोहोचतोय. कुठे rain dance? Wow, rain dance. कृष्णाला सोडा तिकडे. चल कृष्णा, तुला जायचं? हा जायचं का? तर कृष्णा नको म्हणतो इकडे रेन झोनला, छोट्या छोट्या मुलांचं आहे,
सगळं भिजणार, कपडा आणल्यात काय?
भिजावं लागेल. वाव, हा जायचंय तुझा, मला नको. इकडे बघा किती मस्त वॉटर आहे, रेन
तोंड धुवायचंय मला.
<laughs> तोंड. आता इकडं एक पझल आहे, पझल. तर आता ते आपण पझल बघूया कसं आहे ते.
<laughs> पिऊ घाबरते.
पिऊ घाबरते. हे बाई इकडं पिक्कू बसले. होय पिकुडे. हे एक पझल आहे. काय झालं?
तलावाच्या इथं जाऊया, बोट वगैरे असेल तर खेळू.
कुठे आहे तलाव? चला ना
हा सर.
बोट नाही.
दाजी, चला. सगळ्या. हे काय रे पिहू? अगं माझं बबुड इकडं खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी बघण्यासाठी आहे. बघा खाली तलाव पण आहे, इकडे धबधबा पण आहे. बघा तुम्हाला धबधबा दाखवतो. इथं छोटासा आहे, मॅनमेड बनवलेला आहे त्यांनी, नैसर्गिक नाहीये, नॅचरल नाहीये. वाव, इथं बघा कशी खेती अशी वाटते की त्या याची चहापत्ती.
हा.
You talker
तुम्ही घेताय का?
हा तो घे. पण हे पाणी पण त्यांनी मोटरद्वारे त्यांनी वरती सोडलेलं आहे या तलावामधलं. आणि जे पाठीमागे जे तुम्हाला दगडा टाईप मध्ये दिसतंय तर हे दगड नसून हे बघा, हे काय आपण बघा इथं दगड नाहीये, हा वेगळंच काहीतरी ह्यांनी बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी दोन अशा उंच उंच आई बहिणी इथं दोघी जण, म्हणजे दोन दोन बहिणी बहिणी असल्यासारख्या बिल्डिंग आहेत. पन्नास पन्नास मजलीत मी मोपले मग अशी मस्त येतात. आता इथून चालू आहे वरती ब्रिज वरती अँड then तिकडं काहीतरी आहे त्यांना सांगतो स्केटिंग वगैरे. चला बघूया, मस्त पार्क आहे.
ए चला.
पूजा चल, रील्स बनवते पूजा. चलो ब्रिज पे चढेंगे भाई साहब. वाव, तिकडं तर किती भारी यार. चला आता आपण फोटो काढू इकडे. चला आता खाली जाऊ आपण. इकडे फोटो बिटो काढले आपण, आता तिकडे जाऊन फोटो काढायचे. तिकडे बघा लोकेशन किती भारी, व्ह्यू वगैरे. हे बघा इकडे आलं की इकडे पण पार्कच आहे.
तेल तर या इकडे.
इकडं आपण गाणी पण खूप मस्त बनवू शकलो असतो यारा.
हा
हे बघ ना, आता मध्यंतरी आपण सागर सुटीचं जे गाणं केलं ना, तर ते इकडे केलं असतं ना तर लय भारी झालं असतं. तानाजी मला आता बोलतो इकडे केलं असतं ना तर खूप छान झालं असतं. आणि एवढ्या पार्कमध्ये त्यांचं सगळं सॉन्ग झालं असतं, कुठं जायची पण गरज नव्हती. हे बघा, हे असे केकताडाचे फुलं आहेत, काय म्हणते त्याला काय माहित नाही. हे असे सेट वगैरे बनवलेले आहेत की याच्यामध्ये आपण प्री वेडिंग शूट करू शकतो वगैरे, गाण्याचं सॉंगचं वगैरे. हे फ्रेम आपण खूप भारी भारी घेतले तिकडे. बघा ही फ्रेमा जी आहेत ना, हे बघा या फ्रेमा इथं फोटो काढू शकतो आता आपण. थांबा एक आता फोटोच काढून दाखवतो पूजाचा. पूजा चल का इकडे. हे ताजमहल पुढे पण असंच आहे सेम.
कुठे चाललेत सगळे?
वाव, ती आता जू पार्कला चालले. तर रात्रीच इकडे लाईट लागल्यावरती पण लय भारी दिसतं बघा. याच्यामध्ये पण लाईट्स लागते. इथून तर खूपच छान असे फोटो वगैरे निघतील. तुझा काढायचा पूजा, थांब इथं थांब, तुझा एक फोटो काढतो. कटाळे का सगळे वहिनी? ताना चला.
दोघे ती तोडून देते आणि ती खाते.
होय हो गटोड पिवड्या काय चाललंय पिवड्याचं इकडं?
ही मग लय लोळत होती तिथं.
ती तोडून देते आणि
रील्स बनवण्यासाठी खूप पॉईंट आहेत, पण ड्रेस एकच घातला आणि एका ड्रेसवर किती रील्स आणि किती फोटो काढू, त्याच्यामुळे आता जास्त फोटो वगैरे काढत नाही. लास्ट पॉईंट बघतो आणि निघतो आम्ही इकडून. तर चला, मला तर असं फील वाटतंय मी रामोजी फिल्म सिटीला आलोय, कारण रामोजी फिल्म सिटीला पण असंच काहीतरी आहे. शंभर वर्षापूर्वीचं हे वडाचं झाड, शपथ. चला आपण आता एक्झिटला आलोय. आता इकडं आपण फर्स्टला आलतो इकडं, तर आता आपल्याला एक्झिट व्हायचंय, घरी जायचंय आपल्याला. यो माझं बाबू आलं, य इकडून ये, इकडून ये, इकडून ये. नको. फायनली मित्रांनो घरी आलोय आणि आता जेवण करायचंय. जेवण करून आम्हाला निघायचं आहे बारामतीला. रात्रीच्या साडे दहा वाजतात, आम्हाला साडे अकरा बारा वाजता निघायला. सो चला वहिनी जेवण वाढा. ओ दाजी पूजा चला रे जेवायला चला. पिऊ आजी कुठे? आजी तुझी आजी कुठे? तर सागर चल आवरा. तानाजी सो let's go, चला जातो आता आम्ही. पूजा उठ लवकर पोरांना घे. दाजी चला गाडीत झोपा. तर चला मित्रांनो साडे अकरा वाजल्यात, आता आम्ही निघतोय डायरेक्ट बारामतीला. सकाळी पहाटे आम्ही चार ते पाच पाच वाजेपर्यंत पोहोचेल. हा हा नाही सहा तासाचा रोड आहे, पाच सहा वाजेपर्यंत पोहोचेल आम्ही.
सकाळी जावा.
आता निघता करता बारा वाजते ना. तर चल तानाजी खाली चला. चला Tanaji, okay bye bye.
Okay bye, good night आणि आरामात जा.
Okay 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 don't worry. साडे अकरा वाजल्यात आता. फायनली आम्ही हायवेला पोहोचलोय. हायवे भेटला, पण मी जसं ठरवलं होतं किंवा जसं एक्सपेक्ट केलं होतं त्या गोष्टी झालेल्या नाहीत. अं, मला वाटलं ट्रॅफिक कमी असेल रात्रीचं, म्हणून मी रात्रीचं निघण्याचा प्लॅन केला. पण रात्रीचं तर भलतंच ट्रॅफिक आहे. दिवसा कमी ट्रॅफिक असतं तेवढं रात्रीचं हायवेला ट्रॅफिकला बघा तुम्ही समोर ट्रकाच ट्रक आहेत समोर.
ते
फोर व्हीलर कमी, फक्त ट्रकाच जास्त आहेत. काय माहिती हो, आल्या तिथून निघल्यापासून ट्रका जास्त आहेत, निघल्यापासून कंटिन्यू ट्रकाच ट्रका जास्त आम्हाला भेटतात.
कंटिन्यू चालत आहे.
हे बघा ट्रकाच आहेत पुढं.
सकाळशी.
पण बघूया आता पुण्यापर्यंत ट्रकाच असते, तिथून पुढे तर नसते.